तर स्वागत आहे तुमचं Shetkari Vibes या चॅनलवरती. तर राज्यातील एसटी कर्मचाऱ्यांना दिवाळी भेट व सण अग्रिम हा देण्यासाठीचा जो निधी आहे तो वितरित करण्याबाबत शासन निर्णय हा शासनाने निर्गमित केलेला आहे. तर या शासन निर्णयामधून आपण पाहणार आहोत वितरित करण्यात येत असलेला निधी किती आहे, दिवाळी भेट किती आहे व सण अग्रिम हा किती आहे. ही माहिती समजण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि माहिती आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून या व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तर तुम्ही पाहू शकता हा आहे तो GR आणि या GRचा विषय तुम्ही इथे पाहू शकता. महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळाच्या कर्मचारी अधिकारी यांना दिवाळी भेट व सण अग्रिमासाठी म्हणून रुपये 107 कोटी निधी वितरित करण्याबाबत हा या GRचा हा या GRचा विषय आहे. त्यानंतर तुम्ही पाहू शकता हा GR दिनांक 16 ऑक्टोबर 2025 रोजी शासनाने निर्गमित केलेला आहे. त्यानंतर येथे तुम्ही पाहू शकता प्रस्तावना आहे. या प्रस्तावनेनंतर जो निर्गमित केलेला शासन निर्णय आहे आणि त्यामधील निधी वितरणाची जी माहिती आहे ती आता आपण येथे पाहूया. त्यामध्ये महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळातील कर्मचारी अधिकारी यांना दिवाळी भेटीसाठी 50 कोटी 92 लक्ष व सण अग्रिमासाठी रुपये 56 कोटी 25 लक्ष इतका निधी म्हणून एकूण निधी 107 कोटी 17 लक्ष इतका निधी हा वितरित करण्यास रोखीने प्रदान करण्यास या शासन निर्णयाने मान्यता ही देण्यात येत आहे. तर तुम्ही पाहू शकता एसटी कर्मचाऱ्यांसाठी दोन्ही पण मिळून म्हणजेच दिवाळी भेट असेल आणि सण अग्रिम असेल हे दोन्ही मिळून एकूण 107 कोटी 17 लक्ष एवढा निधी वितरित करण्यात येणार आहे आणि तो वितरित करण्यास रोखीने प्रदान करण्यास या शासन निर्णयाने मान्यता ही मिळालेली आहे. त्यानंतर जे एसटी कर्मचारी आहेत त्यांना दिवाळी भेट म्हणून 6,000 रुपये एवढे दिले जाणार आहेत आणि सण अग्रिम म्हणून 12,500 रुपये हे देखील दिले जाणार आहेत आणि हा निधी याचसाठी वितरित करण्यात येत आहे. तर ही होती या शासन निर्णयामधील माहिती. माहिती जर आवडली असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून या व्हिडिओला एक लाईक नक्की करा, म्हणजे अशाच अपडेट्स तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील.